हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची, संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत आणि आत्ता मी कामाला सुरुवात केली आहे संध्याकाळच्या, कारण की ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी साहेब त्यांच्या ड्युटीवरती वापस गेले. तर गेल्या 2 दिवसापासून ना साहेबांचं रुटीन थोडंसं वेगळं झालं होतं. तर रुटीन असं होतं की सकाळी सरांना ना मुंबईवरून घेऊन कर्जतला यायचं आणि कर्जतमध्ये त्यांना ज्या ठिकाणावर सोडायचं तिथे सोडायचं. त्यानंतर मग 10 वाजेपर्यंत घरी येणार आणि 10च्या नंतर ना थोड्या वेळ आराम वगैरे करणार आणि त्यानंतर मग 3:30ला किंवा 3ला ते वापस जाणार त्यांच्या ड्युटीवरती. आणि त्यानंतर मग सरांना कर्जतवरून घेऊन पुन्हा मुंबईला जायचं, मुंबईला सरांना सोडायचं आणि पुन्हा मुंबईवरून ट्रेनने वापस घरी यायचं. तर हे रुटीन चालू आहे त्यांचं गेल्या 2 दिवसापासून आणि आज लास्ट डे होता त्या रुटीनचा. तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी गेलेत साहेब. तर आता त्यांना ना घरी यायला भरपूर उशीर होतो, जवळजवळ 9:30-10 वाजतात घरी येण्यासाठी, कारण की संध्याकाळची वेळ आहे आणि बाय रोड जायचं म्हणलं तर मग ट्रॅफिक वगैरे संध्याकाळच्या टायमाला भरपूर असतं आणि पलावा सिटीच्या इथे तर भरपूर ट्रॅफिक असतं, त्यामुळंच त्यांना तिथं मुंबईला पोहोचायला उशीर होईल आणि त्यामुळं ना म्हणजे घरी यायला पण भरपूर उशीर होईल. म्हणून मग साहेबांनी सांगितलं होतं की संध्याकाळच्या जेवणामध्ये ना फक्त डाळ आणि भातच बनव. तर मी इथे ना डाळ भात आणि सोबत ना कांदा भजी वगैरे बनवावी असं ठरवलं. तर आता पटापट भांडे वगैरे घासून घेते आणि किचन पूर्ण क्लीन करून घेते. तर आता इथे ना भांडे सगळे घासून झालेले आहेत आणि आज ना कामं एकदम हळूहळू चालू होती, कारण की भरपूर टाईम आहे अजून साहेब यायला. तर साहेब जेव्हा येतात तेव्हा माझं काम पूर्ण झालं पाहिजे असं माझं रोजचं हे असतं. पण आज यायला त्यांना उशीर होईल, त्यामुळं ना एकदम हळूहळू कामं चालू होती. आणि आता ना मी हे पूर्ण किचन घासून घ्यायचं ठरवलं, कारण की रोजच्या घाई गडबडीमध्ये ना हे किचन पूर्णपणे घासायला भेटत नाही. हे जे डबे वगैरे आहेत ना, तर हे डबे वगैरे सगळे उचलून आणि सगळा इथला जे काही अडचण आहे ते उचलून इथं म्हणजे क्लिनिंग करायचं ना रोज च्या ह्याच्यामध्ये होतच नाही. त्यामुळं ना मी आज थोडंसं सवड आहे, त्यामुळं मी पटकन हे सगळंच क्लीन करून घ्यावं असा विचार केले. आणि इथे ना भिंतीवरती वगैरे ना तेलाचं जे थर वगैरे साठलेला असतो, थोडं का होईना पण काळपट होतंच कुठं ना कुठं तरी.
तर आता फोडणी वगैरे जवळच गॅस आहे, त्यामुळं ना फोडणी वगैरे दिलं तर तेल कुठंही जाऊन बसतं, कुठल्याही सांदीमध्ये वगैरे. तर तिथं ना तेलकटपणा होतो, तेलाचा थर साठतो त्यावर, ते मग धूळ साठते आणि त्याच्यामुळं ना काळपटपणा तयार होतो भिंतीवरती वगैरे. त्यामुळं ना मी सगळं ते पसारा जो आहे तो सगळा खाली ठेवला किचनच्या आणि त्यानंतर पूर्ण किचन जे आहे ते कॉर्नर टू कॉर्नर असं स्क्रब करून घेतलं आणि ही गॅस स्टोव पण पूर्ण स्क्रब करून घेतला, भिंती वगैरे सगळ्या घासून घेतल्या स्वच्छ. आणि एकदाशी अशा प्रकारची क्लिनिंग केली ना तर जरा बरं वाटतं. आणि आजकाल ना आमच्या इथे ना हे जसं पावसाळा चालू झाला आहे ना तसं थोडंसं गढूळ पाणी येतं आहे आणि मला वाटतं आहे ना की सगळीकडंच असं होत असेल, कारण की पावसाळ्यामध्ये ना आम्ही पण जेव्हा नवी मुंबईला राहत होतो ना तेव्हा तिथं पण ना पिण्याच्या पाण्याचा जर हंडा भरून ठेवला ना तर त्या हंड्याच्या खाली ना थोडासा गाळ वगैरे जमा व्हायचा. तर ना म्हणजे पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम असतोच सगळीकडं. आणि इथं ना थोडासा जास्तीच प्रॉब्लेम आहे हा, कारण की इथं ना हे नदीचंच पाणी जे आहे ना ते फिल्टर होऊन इकडे येतं, त्यामुळं इथं ना थोडंसं जास्तीच गाळ येतो पाण्यामध्ये. आणि त्यामुळं ना कितीही स्वच्छता केली ना तरीसुद्धा म्हणजे लगेच खराब होतं सगळं. म्हणजे आता जे बाथरूम आहे, जे मोहरी वगैरे आहे त्याच्या भिंती वगैरे ना मी रोजच्या रोज घासून घेते, हार्पिकने घासून घेते, तरीसुद्धा ना त्या भिंतीसुद्धा काळपट काळपट दिसतात, कारण की पाणीच गढूळ आहे त्यामुळं. आणि फ्लोअर पण ना पूर्ण असं गाळ वगैरे साठल्यासारखं दिसतो. तर ना आता जोपर्यंत पावसाळा चालू आहे तोपर्यंत हे असं घाणेरडं पाणी येतच राहणार आणि कितीही स्वच्छता केली तरीसुद्धा ते तसंच चालू राहणार. तर आता इथे ना मी किचन पूर्ण क्लीन करून घेतलं आणि व्यवस्थित सगळं वापस सेट करून घेतलं. त्यानंतर आता पूर्ण घराला ना कॉर्नर टू कॉर्नर पूर्ण झाडू स्वच्छ मारून घेणार आहे आणि त्यानंतर ना मग स्वयंपाकाला स्टार्ट करेन. आणि त्यानंतर आता इथे वैभव आला आहे त्याच्या ट्युशनवरून. तर संध्याकाळच्या 6 वाजलेल्या आहेत आणि थोड्या वेळानं तो गेला खेळायला गार्डनमध्ये. तर इथे ना मी किचनमध्ये आले आणि ना किचनमध्ये ना एका भरणीमध्ये छोट्याशा मी तीळ भरून ठेवलेले आहेत. तर ना माझी सवय आहे, कधी कधी ना मन केलं तर मी थोडंसं तीळ म्हणजे एखादा चमचा वगैरे खाते. जसं बडीशोप वगैरे खातात ना लोकं, तसं मला तीळ खायची सवय आहे. तर त्यानंतर आता इथे ना मी अगोदर डाळ शिजवून घेते आणि त्यानंतर मग भजी वगैरे बनवायची तयारी करते आणि भात मात्र नंतर मग बनवता येईल गरम गरम.
तर डाळ शिजवताना ना मी डाळीमध्ये ना 2 बटाटे टाकलेत. तर त्याची साल वगैरे काढली आणि त्यानंतर त्याला 2 तुकडे करून ते बटाटे टाकले, टमाटर टाकलं आणि त्यानंतर आता तुरीची डाळ जी आहे ती धुवून स्वच्छ टाकते कुकरमध्ये. आणि बटाटे टाकले ना तर डाळीला ना एकदम छान अशी म्हणजे थिकनेसपणा येतो डाळीला आणि टेस्टला पण चांगली लागते डाळ. तर आता 2 बटाटे शिल्लक होते आणि त्यामुळं मग विचार केला की आता 2 बटाट्याची कुठं भाजी बनवत बसायची आणि ते बटाटे असेच खराब होतील, तर त्यामुळं ना मग मी डाळीमध्ये टाकून घेतले. आणि आता इथे डाळ शिजलेली आहे, तर आता कुकर थंड होईपर्यंत ना मी इथे भजीची तयारी करते. आणि ते कांदे ना मी उभे चिरून घेतले होते आणि त्यांना सुटसुटीत केलं होतं. तर ते कांदे मी ह्या डब्यामध्ये टाकले सगळे. त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ना 4 चमचे बेसन टाकलं आणि त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाचं पिठानं ना भजी एकदम कुरकुरीत होतात त्यामुळं. आणि त्यानंतर टाकलं याच्यामध्ये ना ओवा. तर ओवा इथे जवळजवळ छोटासा 1 चमचाभर ओवा घेतला आणि क्रश करून हाताने ओवा टाकला. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, थोडंसं जिरा पावडर टाकलं. तर याच्यामध्ये ना धना पावडर पण पाहिजे होतं, पण आता धना पावडर नव्हतं माझ्याकडे. त्यानंतर लाल तिखट टाकलं 1 चमचाभर आणि थोडासा ना हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला. तर फक्त लसूण आणि मिरची वाटली होती तर ते टाकलं. आणि त्यानंतर हे सगळं एकदम मिक्स करून हाताने चोळून असं ठेवलं मी. याच्यामध्ये पाण्याचा एक थेंब पण टाकायची गरज नाही, कारण की कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी ते साईडला ठेवून दिलं. आणि तोपर्यंत ना मग इथे मी डाळीला फोडणी पण दिली. तर आता डाळ पण तयार आहे आणि भजीचं पीठ पण तयार आहे. तर आता फक्त भात बनवायचा बाकी होता. तर मग मी ना पटकन कुकर घासून घेतला आणि कुकरमध्येच भात लावला. आणि कुकरमध्ये भात लावला ना तर त्याचा फायदा एक होतो की म्हणजे सारखं सारखं येऊन चेक करावं लागत नाही भात शिजला की नाही. एक शिट्टी झाली की डायरेक्टली कुकर बंद, म्हणजे गॅस बंद करायचा. तर आता इथे बघा अनुष्काचं कपाट सेट करण्याचं काम चालू होतं. तेवढ्यात साहेब पण आले कामावरून. आणि इथे बघा रात्रीच्या 9 वाजलेल्या आहेत आणि आत्ता साहेब आलेत कामावरून. तर अनुष्काचं ना कपाट सेट करायचं काम एकदम मनापासून करत असते ती. तिला कपडे ना इकडे तिकडे पडलेले अजिबात आवडत नाहीत आणि कपाट कोणीही विस्कळीत केलं ना तर ती सगळ्यांना चिडचिड करते, खास करून ना वैभवला चिडचिड करते, कारण की त्याचेच कपडे विस्कटलेले असतात. तर त्यानंतर आता इथे ना मी भजी तळायला सुरुवात केली. तर तोपर्यंत ना पीठ पण एकदम व्यवस्थित असं भिजलं होतं आणि आता लगेच जेवायला बसायचं आहे, त्यामुळं पटापट मी भजी तळून देते. आणि भजी ना थंड खाल्लेली आवडत नाही, त्यामुळं ना गरम गरम भजीच खायला आवडते सगळ्यांना. तर इथे ना एकदम छान आणि कुरकुरीत असे भजी झाले होते आणि थोडंसं म्हणजे मिरचीचा ठेचा, थोडंसं लाल तिखट, हे सगळं ना एकदम छान टेस्ट झाली होती याची. तर अशा प्रकारे ना एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कांदा भजी. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.